बाळासाहेब ठाकरे जयंतीच्या निमित्ताने ठाकरे गट फुंकणार लोकसभेच्या निवडणुकीचे रणशिंग. 23 जानेवारी नाशिकातून प्रचाराचा शुभारंभ. राज्यातील सर्व पक्षांनी लोकसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू केली असून त्यानिमित्ताने दौरेही आखले जात आहेत. आता शिवसेना ठाकरे गटानेही आपल्या प्रचाराची तारीख ठरवल्याचं समोर आलंय. येत्या 23 तारीखला बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त नाशिकमधील जाहीर सभेतून उद्धव ठाकरे लोकसभेच्या प्रचाराचं रणशिंग फुंकणार असल्याचं खासदार विनायक राऊत यांनी सांगितलंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा 23 जानेवारीला जन्मदिवस आहे. त्या दिवशी संध्याकाळी उद्धव ठाकरे नाशिकमध्ये जाहीर सभा घेतील आणि लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करतील अशी माहिती विनायक राऊत यांनी दिलेली आहे. ते म्हणाले की उद्धव ठाकरे हे 22 जानेवारी रोजी नाशिकमध्ये जाऊन काळाराम मंदिरात रामाचं दर्शन घेणार आहेत. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता गोदावरी तीरावर आरती करतील. 23 तारीखला दार उघड बाई दार उघड असा जगदंबाची आराधना करणार आहेत. विनायक राऊत म्हणाले की राम हे दैवत आहे, रामाची पूजा करताना राजकारण नको असे खासदार विनायक राऊत म्हणालेत. अयोध्येत राम मंदिर झालं पाहिजे ही भूमिका बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली होती. आता अयोध्येतील मंदिर अर्धवट आहे, मंदिराचं काम पूर्ण झालेलं नाही, तरीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लोकार्पण करत आहेत. हिंदू धर्मात पौष महिन्यात शुभकार्य करत नाहीत, मात्र निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राम मंदिराचं लोकार्पण केलं जात आहे. devendrafadnavis हे स्वार्थी संधी साधू आहेत, त्यांना सत्तेची लालसा आहे, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार असं वक्तव्य विनायक राऊत यांनी केलंय. तर मुख्यमंत्री eknathshinde स्वार्थासाठी कोणाचीही चाटुगिरी करणारे आहेत अशी टीकाही त्यांनी केलेली आहे.
आणि करत आहेत, कशा पद्धतीने तयारी आहे?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा 23 जानेवारी हा जन्मदिवस आणि 23 जानेवारीच्या ह्या दिवशी महाराष्ट्रातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं एक दिवसीय शिबिर पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे सकाळी 10 ते 2 या वेळेत होईल डेमोक्रेसी क्लबमध्ये आणि संध्याकाळी 5 वाजता या कान्हेरे मैदानावर एक शिवसैनिकांचं खुलं अधिवेशन होईल. त्या अधिवेशनामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे संपूर्ण महाराष्ट्रासहित संपूर्ण जनतेला, देशातल्या जनतेला संबोधित करतील आणि भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत ह्या निवडणुकीचा शुभारंभ आहे त्या 23 जानेवारीच्या या महासभेतून होईल असे मला वाटतं. 22 तारीखला ज्या वेळेला संध्याकाळी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि शिवसेनेचे अन्य मान्यवर नेते संध्याकाळी नाशिकला येतील आणि त्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता आपलं जे आराध्य दैवत आहे प्रभू रामचंद्र, ह्या रामचंद्रांचं काळाराम मंदिर म्हणून जो प्रसिद्ध आहे की ज्या काळाराम मंदिराच्या प्रवेशासाठी साने गुरुजी आणि परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्याग्रह केला होता आणि किंबहुना प्रभू रामचंद्रसुद्धा सीतामाईसहित लक्ष्मणासहित पंचवटीमध्ये राहून ह्या पंचवटीला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्या प्रभू रामचंद्रांचं वास्तव्य झालेल्या काळाराम मंदिरमध्ये जाऊन प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेतील, आशीर्वाद घेतील आणि त्यानंतर गोदा तीरावर संध्याकाळी 7 वाजता एक महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीने 22 तारीखचा कार्यक्रम झाल्यानंतर 23 तारखेला सकाळी 10 ते 2 आणि नंतर 5 ते त्यानंतर जगदंबेचा गोंधळ होईल. दार उघड बाई दार अशी जगदंबेची प्रार्थना करून सन 1994 सालीसुद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी याच नाशिकच्या मैदानावरून जगदंबेचे आशीर्वाद प्राप्त केले होते आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता प्राप्त झाली होती. आज पुनश्च एकदा 2024ला या जगदंबेची आराधना या मैदानावर केली जाईल.
Bureau report, SBN Marathi, Nashik.